दरवर्षी एक दिवस येतो जेव्हा सगळ्या देशाचं लक्ष शेअर बाजाराकडे लागलेलं असतं. हो, तो दिवस म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्पाचा. पण ह्या हाय व्होल्टेज ड्रामामध्ये खरंच पैसे कमावण्याची संधी असते की हे फक्त एक मृगजळ आहे? चला, आकडेवारीच्या आधारे ह्या मागचं सत्य काय आहे ते शोधूया. बजेटच्या दिवसाचं चित्र जरा डोळ्यांसमोर आणा. ब्रेकिंग न्यूज, शेअरच्या किमतींमध्ये प्रचंड चढ उतार आणि प्रत्येक जण झटपट नफा कमवण्याच्या मागे लागलेला असतो. ऐकायला तर हे खूपच आकर्षक वाटतं, नाही का? पण या अस्थिरतेमध्ये खरंच संधी दडलेली आहे का? की हा सगळा गोंधळ गुंतवणूकदारांना अडकवण्यासाठी रचलेला एक सापळा आहे? बजेटचा दिवस ट्रेडिंगसाठी सर्वोत्तम असतो ही जी एक सर्वसाधारण समजूत आहे, ती कितपत खरी आहे? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. ठीक आहे, तर मग या सगळ्या प्रचलित मतांच्या पलीकडे जाऊया आणि थेट बघूया की डेटा काय सांगतो. कारण आकडे खोटं बोलत नाहीत. आपण बाजाराच्या ऐतिहासिक कामगिरीचा अभ्यास करूनच सत्य शोधणार आहोत.
तर मग आपली ही डेटा आधारित चौकशी सुरू करूया आणि सुरुवात करूया बजेटच्या आधीच्या दिवसांपासून. म्हणजे अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी बाजार नेमका कसा वागतो, काही पॅटर्न आहे का?
आणि उत्तर हो आहे. पॅटर्न आहे. गेल्या पंधरा वर्षांत बजेटच्या आधीच्या आठवड्यात निफ्टीचा सरासरी परतावा राहिला आहे minus zero point five two percent. हो, मायनस. हे आकडे बाजारात असलेली एक प्रकारची भीती आणि सावधगिरी स्पष्टपणे दाखवतात.
बरं, हे झालं बजेटच्या आधीचं. पण त्या मुख्य दिवशी काय होतं? म्हणजे बजेटच्या दिवशी? या दिवशीची अस्थिरता आपल्याला एका निश्चित दिशेने घेऊन जाते का, की हे सगळं नशिबावर अवलंबून असतं?
आता हा चार्ट बघा, चित्र एकदम क्लिअर होईल. मागच्या पंचवीस वर्षात बजेटच्या दिवशी बाजार पंधरा वेळा तोट्यात बंद झालाय आणि फक्त दहा वेळा नफ्यात. म्हणजे काय? हे तर सरळ सरळ कॉईन टॉस करण्यासारखं आहे, नाही का? तेजी येईल की मंदी हे सांगणं जवळपास अशक्य आहे.
आता एका इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलूया, इंडिया विक्स. याला फिअर इंडेक्स किंवा भीतीचा निर्देशांक असंही म्हणतात. म्हणजे सोप्या भाषेत पुढच्या तीस दिवसात मार्केटमध्ये किती उलाढाल होईल याचा हा एक अंदाज असतो. बघूया बजेटच्या दिवशी याचं काय होतं.
आणि इथेच खरा ट्विस्ट आहे. गेल्या पंधरा वर्षात प्रत्येक, हो, प्रत्येक बजेटच्या दिवशी विक्स चक्क सरासरी नऊ टक्क्यांनी खाली आलाय. याचा अर्थ काय होतो की बजेटमुळे अनिश्चितता वाढत नाही, उलट ती कमी होते, कारण बाजाराला जी स्पष्टता हवी असते ती त्या दिवशी मिळते.
आणि आता येतोय या पूर्ण विश्लेषणाचा सर्वात महत्त्वाचा भाग. सगळा धुराळा खाली बसल्यावर, म्हणजे बजेटनंतर मार्केटचं काय होतं? कारण खरा आणि सातत्यपूर्ण ट्रेंड तर इथेच दिसतो.
हे आकडे बघा, फरक एकदम स्पष्ट आहे. बजेटच्या आधी minus zero point five two percent आणि बजेटच्या एका आठवड्यानंतर plus two point one percent. केवढा मोठा फरक आहे हा!
इथेच तर खरी संधी दडलेली असू शकते. आणि गंमत म्हणजे हाच पॉझिटिव्ह ट्रेंड आपल्याला सेन्सेक्स, निफ्टी इतकंच नाही तर मिडकॅप्समध्येही दिसतो. आणि तो फक्त एका आठवड्यासाठी नाही, तर पुढचे तीन महिने टिकतो. म्हणजे मार्केट बजेटनंतर स्थिरावतं आणि वरच्या दिशेने जायला लागतं. तर मग या सगळ्या डेटावरून आपण काय शिकलो? आता अंदाजांचा खेळ सोडून काही खऱ्या स्ट्रॅटेजीज बघूया, ज्या हुशार गुंतवणूकदार वापरू शकतात. आता कधीकधी एक वेगळाच ट्विस्ट असतो, जसं की बजेट रविवारी येणं आणि त्यासाठी मार्केट खास उघडणं. मग अशावेळी काय करायचं? कारण नियम थोडे बदलतात. अशा स्पेशल संडे सेशनसाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं की शुक्रवारी घेतलेले शेअर्स रविवारी विकता येणार नाहीत. पैशांचं सेटलमेंट थेट सोमवारी होणार. त्यामुळे आपली स्ट्रॅटेजी खूप विचारपूर्वक बनवावी लागेल. आणि इथे सॅमको सिक्युरिटीजचे अपूर्व शेठ एक खूप महत्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात, इतिहास बघितला तर संयम ठेवणाऱ्यालाच फायदा होतो. म्हणजे काय, तर अंदाज लावत बसण्यापेक्षा योग्य पोझिशन घेणं महत्वाचं आहे. आणि आपला डेटाही तर हेच सांगतोय.
चला, काही प्रॅक्टिकल टिप्स बघूया थेट एक्सपर्ट्सकडून. टिप नंबर एक, सकाळी अकरा वाजता भाषण सुरू होतं तेव्हाच्या गोंधळापासून लांब राहा. दुसरी गोष्ट, नेहमी हार्ड स्टॉप लॉस लावा, मनातल्या मनात नाही तर सिस्टीममध्ये. आणि तिसरी, जी खूप महत्वाची आहे, ती म्हणजे स्लिपेज. म्हणजे त्या दिवशीच्या प्रचंड अस्थिरतेमुळे खरेदी विक्रीच्या किमतीत फरक पडू शकतो, तर त्यासाठी तयार राहा.
बरं, मग या बजेटनंतरच्या तेजीचा फायदा कोणाला झाला? मागच्या बजेटनंतर सगळ्यात जास्त चाललेलं सेक्टर कोणतं? तर ते आहे निफ्टी पी एस यू बँक, तब्बल चव्वेचाळीस टक्के. त्याच्या मागोमाग होता निफ्टी मेटल इंडेक्स, बेचाळीस टक्क्यांची जबरदस्त वाढ. आणि तिसऱ्या नंबरवर होता निफ्टी बँक, एकोणीस टक्क्यांच्या परताव्यासोबत. तर मग या सगळ्या विश्लेषणाचं सार काय? एकच गोष्ट, बजेट म्हणजे मार्केटसाठी एक रिकॅलिब्रेशन पॉइंट आहे, जिथे सगळी अनिश्चितता संपते आणि मार्केटला एक नवीन स्पष्ट दिशा मिळते. आणि जर यातून एकच धडा घ्यायचा असेल तर तो हा आहे, बजेटचा दिवस हा अंदाजांचा नाही तर संयमाचा असतो. हीच गोष्ट डेटा आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो. इतिहास तर आपल्याला हेच सांगतो की बजेटनंतर मार्केट स्वतःला रिबॅलन्स करतं. प्रश्न फक्त हा आहे की यावर्षी ते आपलं नवीन संतुलन कुठे आणि कसं शोधणार आहे. विचार नक्की करा.